गुजरातमध्ये दुमदुमला संत शिरोमणी नरहरी महाराजांचा जय जयकार. अहमदाबाद हे भारताच्या गुजरात राज्यातील सगळ्यात मोठे शहर असून अहमदाबाद गुजरात राज्याची राजधानी आहे असेही म्हटले जाते. साबरमती नदीच्या किनारी वसलेल्या या शहरात मराठी सोनार समाजाचे मोठे प्राबल्य आहे. अहमदाबादच्या जडणघडणीत सोनार समाजाचा मोठा हिस्सा असून येथील सोनार पूर्णतः मराठी भाषिक असून त्यांची संत शिरोमणी नरहरी महाराजांवर श्रद्धा आहे. दरवर्षी अहमदाबाद येथे शेकडो सोनार समाज बांधवांच्या उपस्थितीत संत शिरोमणी नरहरी महाराजांचा पुण्यतिथी भव्य सोहळा आयोजित केला जातो. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून सर्व समाज बांधवांचे आपल्या आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. अहमदाबाद येथे संपन्न झालेल्या संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथीची संपूर्ण बातमी बघण्या अगोदर संपूर्ण देशातील मराठी व हिंदी भाषेतील सोनार समाजाच्या घडामोडी बघत राहण्यासाठी सोनार समाजाची हक्काची एकमेव प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. अहिर स्वर्णकार समाज तर्फे अहमदाबाद गुजरात येथे सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे एकोणचाळीसावी पुण्यतिथी सोनारवाडी मोहननगर अहमदाबाद गुजरात या ठिकाणी साजरी करण्यात आली. दिनांक सोळा फेब्रुवारीला सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत संत शिरोमणी नरहरी महाराजांची पूजा अर्चना करून अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सत्यनारायण महापूजा करण्यात आली. दुपारी दोन ते चार वाजतापर्यंत भजन व कीर्तनाचा सोहळा आयोजित केला होता. सायंकाळी चार वाजतापासून महाराजांची पालखी पूजन व मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली आणि सायंकाळी सहा वाजेनंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या पुण्यतिथी सोहळ्याला संपूर्ण अहमदाबाद शहरातून शेकडो समाज बांधव, महिला भगिनी सकाळपासूनच उपस्थित झाल्या होत्या. अहमदाबाद शहरातील संपूर्ण वातावरण नरहरीमय झाले होते. ठिकठिकाणी नरहरी महाराजांच्या मिरवणुकीचे वेळी पूजन केले जात होते. विशेष म्हणजे अहमदाबाद शहरातील मराठी सोनारांद्वारे सतत समाजोपयोगी कार्य केले जात असून भव्य दिव्य मिरवणूक काढून पुण्यतिथीचा हा सुंदर असा सोहळा आयोजित केल्याबद्दल संपूर्ण सोनार समाजातर्फे सर्व आयोजकांचे व सोनार समाज बांधवांचे अभिनंदन केले जात आहे. धन्यवाद. जय नरहरी.